नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड शहर व तालुका शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात. सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी उमरखेड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उमरखेड शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यवतमाळ शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीधर मोहोड व शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशालीताई मासाळ आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून फीत कापून सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली. जिल्हा प्रमुख मोहोड व चितंगराव कदमसर यांचेकडून शिवसेना उपशहर प्रमुख दामोदर इंगोले यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण मॅरेथॉन स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्याबद्दल त्यांचे भरभरून कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना सह संपर्क प्रमुख चितंगराव कदमसर, तालुका प्रमुख प्रवीण पाटील मिरासे, तालुका प्रमुख संतोष जाधव, शहर प्रमुख ॲडव्होकेट संजीव जाधव, अविनाश कदम, कपिल चव्हाण, बालाजी महल्ले, अतुलभाऊ मैद, राजूभाऊ गायकवाड, संदीपभाऊ ठाकरे, अनिलभाऊ नरवाडे, रविकांत रुडे, कैलासभाऊ कदम, महिला आघाडी सुनीताताई देशमुख, शहर प्रमुख महिला आघाडी सपना चौधरी, विनायक मरडकर, अंकुश राठोड, बसवेश्वर क्षीरसागर, नितीन कलाने व अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो आदेश दिला आणि काल आमचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे नेते संजय राठोड साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार या ठिकाणचे आमचे सर्व पदाधिकारी, चितंगराव सर, ॲडव्होकेट आमचे जाधव साहेब, तालुका प्रमुख आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड नगर परिषदेत वर किंवा उमरखेड नगर परिषदेमध्ये शिवसेनेच्या सदस्याची नोंदणी व्हावी, शिवसेनेची बांधणी व्हावी या दृष्टीने आज या ठिकाणी नोंदणी एक कार्यक्रम ठेवला होता. त्याच्या उद्घाटन प्रसंगी मी या ठिकाणी आलो होतो आणि मी आज या ठिकाणी संजय राठोड साहेब यांच्या आदेशाने इथे आलो आणि या ठिकाणी उमरखेड नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा कोणत्याही परिस्थितीत फडकवायचा यासाठी आम्ही सर्व आलो आणि आमच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्याला सूचना केलेल्या आहे. माननीय किसनराव सर या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनीसुद्धा आता प्रत्येक वार्डात जाऊन घर घर तिथे शिवसैनिक अशी सदस्य नोंदणी करून प्रत्येक वार्डात शिवसेनेची शाखा आणि शिवसेनेचे सदस्य झाले पाहिजे त्या दृष्टीनं प्रयत्न करण्याची या ठिकाणी आम्ही शपथ घेतलेली आहे. आणि लवकरच होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेचा भगवा झेंडा उमरखेड नगर परिषदेवर आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही.